चला, गुड इव्हनिंग सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. या ठिकाणी screen okay, sound okay. Good evening Omkar Katode, good evening. चला, आवाज येतोय का? आवाज येतोय? जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळवस्ती, केंद्र वाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड आमच्या शाळेच्या वतीने 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती, 5वी सैनिक स्कूल live plus recorded batch घेऊन आलो होता. बॅचचे वैशिष्ट्य दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ युट्यूबवरती उपलब्ध आहेत. प्रत्येक घटकावर सराव टेस्ट उपलब्ध आहे. ते टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना या ठिकाणी सर्वांना सर्व विद्यार्थ्यांना तुम्ही सोडवलेल्या सराव टेस्टचा निकाल तुमच्यासोबत तुमचे पालक, शिक्षक, नातेवाईक पाहणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी PDF स्वरूपाचे नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील.
ते या सर्व टेलिग्राम चॅनलवरती असतील. त्याचबरोबर संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आमच्या शाळेच्या वतीने आम्ही देत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचा अभ्यासक्रम जर आपण खरेदी करायला गेलो, क्लासेसला गेलो तर आपल्याला 5,000 ते 25,000 रुपयापर्यंत फी मोजावी लागते. परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम अगदी फ्री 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 विनामूल्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, चला आजच्या तासिकेमध्ये आपण बुद्धिमत्ता या विषयाची अभ्यास करणार आहोत. लाईव्ह तासिका आहे, रेकॉर्डेड तासिका तुम्ही नंतर कधीही पाहू शकता. प्रत्येक घटकावर तुम्हाला सराव टेस्ट उपलब्ध होणार आहे. साधारण 30+ सराव टेस्ट प्रत्येक घटकावरती बुद्धिमत्ता उपलब्ध होणार. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी PDF स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध होणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला या 10 घटकावर 300 ऑनलाईन लाईव्ह तासिका व रेकॉर्डेड तासिका या युट्यूब चॅनलवरती उपलब्ध होणार आहे. जॉईन करा, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा जेणेकरून लाईव्ह तासिकाचे नोटिफिकेशन. अपूर्ण आकृती पूर्ण करा. चाचणी क्रमांक 18 मधील 10 प्रश्नांचा या ठिकाणी आपण सराव करणार विद्यार्थी मित्रांनो. 5वी जवाहर नवोदय, 5वी 8वी शिष्यवृत्ती, 4थी 5वी सैनिक स्कूल, 8वी NMMS, त्याचबरोबर नंतर प्रज्ञाशोध, ज्युनियर IAS, MTS, BTS, RTS या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हा घटक अगदी पहा. या ठिकाणी अद्याप WhatsApp Group Join केला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शन मध्ये आहे. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा जेणेकरून लाईव्ह तासिकाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. करा विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलवरती सर्व टेस्ट तुम्हाला उपलब्ध आहेत. या ठिकाणी मी सोमीनाथ सोनवणे आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. चला वेळ न दवडता विद्यार्थी मित्रांनो, आकृती पहिली तुमच्यासाठी स्क्रीनवरती, प्रश्न पहिला तुमच्यासाठी स्क्रीनवरती. या ठिकाणी दिलेली माहिती पहा, दिलेली माहिती आणि दिलेली आकृती अगदी पहा. या ठिकाणी 1 नंबरच्या आकृती टू सेम टू सेम आहे आपल्याला 3 नंबरच्या आकृती, म्हणून आपला 2 नंबरची आकृतीची सेम टू सेम आकृती आपल्याला करावी लागेल 4 नंबरची आकृती. किंवा आणखी एक पर्याय पहा, 1 नंबरच्या आकृतीची आरशातील प्रतिमा ही 2 नंबरची आकृती, म्हणून 3 नंबरच्या आकृतीची आरशातील प्रतिमा आपल्याला करावी लागेल 4 नंबरची आकृती. या ठिकाणी आपल्याला सेम टू सेम शोधा किंवा या ठिकाणी आरशातील शोधा किंवा पाण्यातील पण शोधू शकता पहा. या ठिकाणी 1 नंबरची आणि 3 नंबरची आकृती सेम टू सेम आहे आणि 2 नंबरची आणि 4 नंबरची आकृती सुद्धा सेम टू सेम होऊ शकते. त्यामुळे पर्याय ए चुकीचा, पर्याय बी चुकीचा, पर्याय डी ही चुकीचा. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय बी. या ठिकाणी बी उत्तर अगदी बरोबर, पहिल्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर, खूप छान शोधलं तुम्ही.
चला पहिल्या प्रश्नाचं कोणी कोणी बी उत्तर दिलंय पहा. या ठिकाणी सोहम मनवे, आराध्या कुंभार, प्रीती सानप, आरती सानप, सोनल सानप, ओंकार कडोळे, तनुष्का कटके, कृष्णा अक्षरा सानप, क्षितिजा खाडे, यशस्वी भोवर, रोहन सप्रे, प्रशांत सानप, श्रावणी सानप, सार्थक कटके, आरती, प्रीती, सोनल, अक्षरा सानप, पूनम कर्डिले, ऐश्वर्या कटके. सगळ्यांचं उत्तर बरोबर. सगळीकडे गोल पूर्ण झाले आहेत, ती पूर्ण झाले नाही म्हणून पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर. खूप छान पहा, सर्व ठिकाणचे गोल हे भरीव किंवा पूर्ण झालेले आहेत, परंतु बी मधील 2 भरीव आणि 2 रिकामे. या ठिकाणी साक्षी खाडे बी उत्तर. पहिल्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. चला तुमच्यासाठी दुसरा प्रश्न स्क्रीनवरती. प्रश्न दुसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती अगदी काळजीपूर्वक पहा. या ठिकाणी आरशातील पाण्यातील झालेलं नाही. या ठिकाणी आकृतीचे क्रमांक दिले आपल्याला 1, 2, 3 आणि 4. आणि बारकाईने पाहिलं विद्यार्थी मित्रांनो तर आपल्या 3 नंबरच्या आकृतीची सेम टू सेम आकृती आपल्याला मिळते 2 नंबर आकृती, म्हणून आपला 1 नंबरच्या आकृतीची सेम टू सेम करावं लागेल 4 नंबरची. इतकंच केलं की आपल्याला अगदी बरोबर आकृती मिळते. पहा, इतकंच केलं की आपल्याला अगदी बरोबर आकृती मिळते. या ठिकाणी असंही करता येईल, 1 नंबरच्या आकृती सेम टू सेम 3 नंबरच्या आकृती, म्हणून 2 नंबरच्या आकृती सेम टू सेम 4 नंबरच्या आकृती. आपण कसंही केलं तरी जुळते. चारही आकृती अगदी सेम टू सेम आहेत पहा, चारही आकृती अगदी सेम टू सेम. तर यावरून आपला योग्य उत्तर काढता येते. या ठिकाणी पर्याय ए या ठिकाणी चुकीचा, कारण भागिले आणि गुणिले जागा बदलले. पर्याय बी आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल, चुकीचा म्हणावं लागेल, कारण या ठिकाणी गुणिलेचं चिन्ह आलेलं आहे. पर्याय डी ही आपल्याला चुकीचा करावा लागेल, या ठिकाणी बेरजेचं चिन्ह आलेलं आहे. आपल्याकडे शिल्लक राहिला पर्याय सी. या ठिकाणी सी उत्तर अगदी बरोबर. सी उत्तर देणाराचं खूप खूप अभिनंदन. त्या दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी. सार्थक कटके, तनुष्का कटके, यशस्वी भोवर, वैभव भोवर, क्षितिजा खाडे, आराध्या कुंभार, सृष्टी घंटा, कृष्णा खाडे, साक्षी खाडे, आदित्य सानप, ऐश्वर्या खटके, सोहम मनवे, ओंकार करोळे, रोहन सप्रे, प्रशांत सानप, श्रावणी सानप, आदित्य सानप, अक्षरा सानप. प्रशांत ह्यो जॉईन करणार रे. भागवत महेश आसवरी यांना अडचण काय? भागवत महेश आसवरी यांना अडचण काय? ते का जॉईन नाही? चला, प्रश्न दुसरा अगदी बरोबर. प्रश्न दुसरा सी उत्तर अगदी बरोबर. चला प्रश्न तिसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती.
प्रश्न तिसरा अगदी सोपा आहे पण तुमच्यासाठी स्क्रीनवरती अगदी सोपा प्रश्न, मला सांगण्याची आवश्यकता वाटत नाही, तुम्ही अगदी योग्य उत्तर शोधू शकता. या ठिकाणी योग्य उत्तर शोधू शकता. आपला 1 नंबरच्या आकृतीची पाण्यातील आरशातील प्रतिमा 2 नंबर, 3 नंबरच्या आकृतीची आरशातील प्रतिमा करावं लागेल 4 नंबर, त्याचबरोबर 1 नंबरच्या आकृतीची पाण्यातील प्रतिमा आहे 3 नंबर, म्हणून आपला 2 नंबरच्या आकृतीची पाण्यातील प्रतिमा करावं लागेल 4 नंबर. याप्रमाणे उत्तर शोधता येईल तुम्हाला, याप्रमाणे उत्तर शोधता येईल आणि योग्य उत्तर तुमच्याकडून येणं अपेक्षित. चला तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर क्षितिजा खाडे, नाही साक्षी खाडे, क्षितिजा खाडे, सार्थक कटके, आराध्या कुंभार, आरती, प्रीती सोनल, सोहम मनवे, तनुष्का कटके, वैभव गोवर, यशस्वी गोवर, सृष्टी गांधा, कृष्णा खाडे, ओंकार कडोळे, आदित्य सानप, प्रशांत सानप, ऐश्वर्या खटके, श्रावणी सानप, रोहन सप्रे. सर्वांचं उत्तर अगदी बरोबर, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पहा या ठिकाणी ए आकृतीतील या ठिकाणची रेष आपल्याला अपेक्षित नव्हती, त्यामुळे ए उत्तर चुकलं. बी आकृतीमध्ये कोन हा खालच्या बाजूला आलेला आहे, आपल्याला खालील बाजूला नको, वरच्या बाजूला कोन अपेक्षित होता. या ठिकाणी डी उत्तर अगदी बरोबर. या प्रश्नाचं डी उत्तर देणाऱ्याचं खूप खूप अभिनंदन. डी उत्तर अगदी बरोबर सर्वांचं. सर एवढंच आहे का तास? हो सृष्टी, एवढाच तास आहे. खूप उशीर होतोय, 9 वाजल्याच्या नंतर जागणं शक्य नाही. मला सकाळच्या गणिताच्या तासिकाची तयारी करावी लागते, त्यालाही जागून 12 वाजता झोपायला. सगळीकडे रेषा आल्या आहेत, त्यामध्ये अर्धी रेषा आली आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी अगदी बरोबर. खूप छान, अभिनंदन तुझं आराध्या कुंभार, अगदी बरोबर. तिसऱ्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. चला चौथा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती अगदी सोपा. चौथा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती अगदी सोपा. या ठिकाणी पर्याय क्रमांक 1, 2, 3 आणि 4 जर आपण आकृतीचे भाग केले तर आपला 1 नंबर आकृतीचा आरशातील भाग हा 2 नंबरची आकृती आहे, म्हणून आपला 3 नंबरच्या आकृतीचा आरशातील भाग हा 4 नंबर करावा लागेल आणि आपला 4 नंबर आकृती शोधायची आहे. त्याचबरोबर 1 नंबरच्या आकृतीचा पाण्यातील भाग हा 3 नंबरची आकृती आहे, म्हणून आपला 2 नंबरच्या आकृतीचा पाण्यातील भाग हा 4 नंबर करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर काढा. चौथ्या प्रश्नाचं सी उत्तर येत आहे तुमच्याकडून, सगळ्यांकडून अगदी बरोबर येत आहे. पहा ए पर्याय चुकीचा चुकीचा त्या रेषेमुळे आणि डी पर्याय चुकीचा या ठिकाणी शिल्लक राहिला आपल्याकडे सी उत्तर आणि चौथ्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर, कोणाचे उत्तर चुकत नाही. या ठिकाणी सार्थक कटके, तनुष्का कटके, वैभव गोवर, यशस्वी गोवर, कृष्णा खाडे, आराध्य कुंभार, आदित्य सानप, प्रशांत सानप, श्रावणी सानप, ऐश्वर्या कटके, अक्षता सानप, आराध्य कुंभार, सी उत्तर. सर्वांचं खूप छान अभिनंदन. कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. चौथ्या प्रश्नाचं उत्तर सर्वांचं अगदी बरोबर, योग्य ओळखलं तुम्ही. चला प्रश्न पाचवा तुमच्यासाठी स्क्रीनवरती.
या ठिकाणी काळा भरीव रंग यावरूनच आपण आकृतीचा कोपरा लगेच ओळखू शकतो. पहा, या ठिकाणी मी लाल रंगाने भरीव रंग करतोय. पहा, या आपला भरीव रंगाचा कोपरा पाहिजे. या ठिकाणी शिल्लक कार्यालय विद्यार्थी मित्रांनो पर्याय ए, या ठिकाणी ए उत्तर अगदी बरोबर, या ठिकाणी अगदी बरोबर. पहा, या ठिकाणी अशा रेषा माराव्या लागतील. पहा, पाचव्या प्रश्नाचं ए उत्तर ओंकार करोळे, विकी आतरिक कोणी अतिरिक्त विकी, क्षितिजा खाडे, कृष्णा खाडे, सार्थक कटके, रोहन सप्रे, तनुषा कटके, प्रशांत सानप, श्रावणी सानप, सृष्टी गंडाळ, आराध्या कुंभार, सोहम मुनवे, या ठिकाणी अक्षिता सानप, आदित्य सानप, ऐश्वर्या कटके, वैभव भोर, यशस्वी भोर, रोहन सप्रे, विकी अतकरी. बर, खूप छान. रोज लाईव्ह तासिका करायची असेल विद्यार्थ्याचं नाव टाका, विद्यार्थ्याचं नाव असेल तर नाव चेंज करू नका. आरती सानप, प्रीती सानप, सोनल सानप. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर टाकते. प्रश्न चाललाय पाचवा. आरती प्रीती लाईव्ह तासिका करा, झालं नसेल शक्य तर कट करून परत जॉईन करा. सगळे चौकोन आहेत म्हणून पर्याय क्रमांक ए वापरलेला आहे, कारण सगळे चौकोन अर्ध आहेत म्हणून. अगदी बरोबर, सर्व चौकोन चुकीच्या ठिकाणी आहेत, एकच चौकोन आपला पूर्ण आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय ए. पाचव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. चला, सहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती घ्या. सहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती, अगदी सोपा प्रश्न, अगदी सोपा आहे, फक्त समजून घ्या आणि योग्य उत्तर काढण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी 1, 2, 3 आणि 4 जर आपण आकृतीला नंबर दिले तर 1 नंबरच्या आकृतीची आरशातील प्रतिमा ही, त्याचबरोबर या ठिकाणी आणखी कसं करता येईल पहा. 1 नंबरच्या पाण्यातील प्रतिमा या ठिकाणी 2 नंबरच्या आकृतीची पाण्यातील प्रतिमा 4 नंबर करावं लागेल आणि या ठिकाणी 4 नंबर आकृती शोधायची पहा. चला, तुम्ही योग्य शोधताय, खूप छान, अभिनंदन. सहाव्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर जुळतंय पहा. या ठिकाणी ए मधील वक्र आकार हा वरच्या बाजूला आलाय, त्यामुळे ए पर्याय गेला. डी मधील वक्र आकार हा चुकीच्या जागेवर आलाय, डी सी उत्तरही गेलं. डी मधील वक्र आकार चुकीच्या ठिकाणी आलाय, डी उत्तरही गेलं. या ठिकाणी योग्य उत्तर राहिलं पर्याय बी. आणि या प्रश्नाचं सहाव्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर, खूप छान, अभिनंदन. सोहमन्वे, क्षितिजा खाडे, तनुषा कटके, विकी अतकरी, सार्थक कटके, यशस्वी बोवर, वैभव बोवर, आरती प्रीती सोनल, सृष्टी गंडाळ, आराध्या कुंभार, प्रशांत सानप, ओंकार करुडे, अक्षदा सानप, कृष्णा खाडे, आराध्या कुंभार, रोहन सप्रे, आराध्या कुंभार 2 वेळा कशामुळे टाकलं बाळा? सहाव्या प्रश्नाचं उत्तर तू बघ बरं. रोहन सप्रे, आदित्य सानप, ऐश्वर्या खटके सर्वांचं बी उत्तर. सहाव्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर. तुमचं कोणाचंही उत्तर चुकत नाही विद्यार्थी मित्रांनो, यामुळे तुम्ही आकृती पूर्ण करा. यातील 5 मार्क अगदी पैकीचे पैकी घेणार याचा माझा तुमच्यावर विश्वास. चला, खूप छान, अभिनंदन. आराध्या काय म्हणते बा, गोल पूर्ण केलेला नाही म्हणून पर्याय क्रमांक बरोबर आहे. बर, अगदी बरोबर. गोल पूर्ण केलेला नाही, कोणत्याही आकृतीत गोल पूर्ण केलेला नाही. या ठिकाणी 2 गोल टाकून गोल पूर्ण केलेला आहे. पहा, या ठिकाणी 2 गोल टाकून गोल कोणत्यासाठी तुमच्यासाठी स्क्रीनवरती काळजीपूर्वक पहा. आपल्याला 1 नंबरची आकृती शोधायची आहे. 1 नंबरची दिलेल्या चौकोनातील 1 नंबरची आकृती गायब आहे आणि पुढे ती बसलेली आहे. पुढील पर्यायापैकी योग्य आकृती शोधून आपल्याला त्यामध्ये टाकायचे विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी प्रश्न दुसऱ्याचा प्रश्न 1 सी पाण्यातील किंवा आरशातील प्रतिमा आहे. 1 ची पाण्यातील प्रतिमा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला 4 नाही तर 1 शोधायचा आहे. चला, बऱ्याच जणांचं उत्तर आले. सार्थक कटके, सृष्टी कंडाळ, तनुष्का कटके, साक्षी खाडे, आराध्या कुंभार, रोहन सप्रे, अक्षदा सानप, डी उत्तर. या ठिकाणी या प्रश्नाचं डी उत्तर ए उत्तर चुकीचं, बी उत्तर चुकीचं, सी उत्तर आहे चुकीचं. योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो डी उत्तर आणि डी पर्याय उत्तर देणाराचं खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी होतं पर्याय डी आणि डी उत्तर देणाराचं खूप खूप अभिनंदन. प्रशांत सानप, श्रावणी सानप, आदित्य सानप, क्षितिजा खाडे, आदित्य सानप. प्रश्नाचा बेटा तो अक्षदा आयुष, आराध्या कुंभार आणि तू सारखंच करायला लागलाय डबल डबल टाकून. चला विकी रोज तासिका करत चला. आमच्या रोज सकाळी 2 तासिका आणि संध्याकाळी 3 तासिका असतात, 4 तासिका शिकवल्या जातात. तुम्हाला जर नवोदय स्पर्धा परीक्षा, इतर स्पर्धा परीक्षा करायची असेल तर तुम्ही योग्य उत्तर टाकत चला. चला, या ठिकाणी आराध्याने उत्तर दिलं. या आकृतीमध्ये या रेषा खाली गेलेल्या आहेत, 2 रेषा आलेल्या आहेत म्हणून सी आडवी रेष आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी उत्तर बरोबर. खूप छान, अभिनंदन. या ठिकाणी त्या टिपक्याची जागा, 2 रेषेची जागा, 1 सिंगल रेषेची जागा जर आपण योग्य शोधली तर आपल्याला योग्य आणि त्या ठिकाणी आपण ती आकृती मांडल्यानंतर आपली आकृती पूर्ण होईल. या ठिकाणी याप्रमाणे आपली आकृती या ठिकाणी पूर्ण होईल विद्यार्थी मित्रांनो. आकृती आपली अशी पूर्ण होईल आणि गोल टिपका हा आतील बाजूलाही या ठिकाणी गोल टिपका आतील बाजूला आकृती पूर्ण झाली. खूप छान, तुम्ही योग्य शोधलं. चला प्रश्न आठवा तुमच्यासाठी स्क्रीनवरती, अगदी सोपा, अगदी सोपा. यात आरशातील पाण्यातील करायचं नाही, काहीच करायचं नाही. या ठिकाणी अगदी सोपं, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबर. हा 1 नंबरची आकृती बरोबर 2 नंबरची आकृती आहे.
2 नंबरची आकृती बरोबर 3 नंबरची आकृती आहे. आपल्याला 3 नंबरची आकृती बरोबर 4 नंबरची आकृती, म्हणजे आपल्याला म्हणता येईल 1 नंबर बरोबर 2 नंबर बरोबर 3 नंबर बरोबर 4 नंबर. चारही आकृती सेम टू सेम, चारही आकृती सेम टू सेम, कोणतीही आकृती चेंज नाही. त्यामुळं बी पर्याय गेला, सी पर्याय गेला आणि डी पर्याय गेला. या ठिकाणी आपल्याकडे शिल्लक राहिला ए पर्याय. चारही आकृती सेम टू सेम आहेत, त्या पाण्यातील आरशातील अजिबात झालेल्या नाहीत. एकाच्या विरुद्ध 4 सेम आहे म्हणून तसं नाही म्हणता येणार तनुष्का, सगळ्या आकृत्या बारकाईने बघ, कोणीच कोणाच्या विरोधात नाही, सर्व एक समान आहेत, कुणी कोणाच्या विरोधात गेलेलं नाही. चारही आकृत्या अगदी तंतोतंत सेम टू सेम दिसतात. तनुष्का खटके, सृष्टी गंधा, क्षितिजा खाडे, सार्थक खटके, प्रशांत सानप, श्रावणी सानप, यशस्वी भवर, आराध्या कुंभार, आदित्य सानप, विकी, त्याचबरोबर ओंकार करोळे, अक्षरा सानप, ऐश्वर्या खटके. तनुष्का सर जेवण करीत आहेत, आता जेवण झालं, बरं चालेल, जेवण कर, काही कर. त्या ठिकाणी आठव्या प्रश्नाचं उत्तर रोहन सप्रे ए उत्तर, कृष्णा खाडे ए उत्तर, आराध्या कुंभार काय म्हणजे 1 नंबर बरोबर 2 नंबर बरोबर 3 नंबर बरोबर 4 नंबर, म्हणून पर्याय क्रमांक ए. शब्बास रे पुरी, लय नाव कमवलं. सोहम मनवे ए उत्तर, आठव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. ए उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. तुमचं योग्य उत्तर बघून खूप बरं वाटलं मला. हा तनुष्का नाही, सगळं तंतोतंत आकृतीचा कार्यक्रम होता, आपला पहिला जवळ होता तंतोतंत आकृती, त्याप्रमाणे ही आकृती आली होती अगदी सोपी. आरती सानप, प्रीती सानप, सोनल सानप हे उत्तर, तुमच्या तिघीचंही अभिनंदन, खूप छान. नववा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. या ठिकाणी थोडी गडबड करू नका, मी तुम्हाला या ठिकाणी थोडं ट्रिक सांगतोय का, उत्तर टाकण्याची गडबड करू नका. विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्या आकृतीचे 4 भाग दिलेले नसतील, आकृतीचे 4 भाग दिलेले नसतील तर दिलेल्या आकृतीचे सर्वात आधी आपल्याला 4 भाग समान करून घ्यायचे. दिलेल्या आकृतीचे सर्वात आधी 4 भाग समान करून घ्यायचे, त्याशिवाय आकृतीकडे जायचं नाही. या ठिकाणी आपण या ठिकाणी 4 भाग समान करून घेतले. 4 भाग समान करून घेतल्यानंतर आपल्याला जाणवतं या ठिकाणी काय काय बाकी आहे आणि आता तुम्ही उत्तराकडे जाऊ शकता. या ठिकाणी आपली ही रेष बाकी आहे, त्याचबरोबर या ठिकाणची रेषही विद्यार्थी मित्रांनो बाकी आहे. याप्रमाणे आपली आकृती येईल. शोधा पाहू याप्रमाणे त्रिकोण आपल्याला कोणत्या आकृती दिसतोय. तुमच्या सर्वांचे उत्तर बरोबर. सृष्टी गांडळ, कृष्णा खाडे, प्रशांत सानप, श्रावणी सानप, क्षितिजा खाडे, यशस्वी भवर, वैभव भवर, सार्थक कटके, सोहम मनवे, तनुष्का कटके, आरती सानप, प्रीती सानप, सोनल सानप, प्राची, अक्षरा सानप, ओंकार करुळे, प्रकाश भालेराव, प्रकाश भालेराव सी उत्तर. प्रकाश भालेराव विद्यार्थ्याचं नाव काय का तुम्ही कदाचित पहिल्यांदा तशी करताय दिसते. आराध्या कुंभार सी उत्तर. तनुष्काचं काय म्हणणं आहे पहा, 1 व 4 मध्ये पाण्यातील प्रतिमा झाली आहे म्हणून बरोबर, खूप छान. पाण्यातील आणि आरशातील प्रतिमाही आपल्याला करावं लागेल, परंतु विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी एका आकृतीचे 4 भाग दिले नव्हते. आता मात्र आपल्या आकृतीचे 4 भाग दिसतात, 1, 2, 3 आणि 4. आता मात्र आपण जुळू शकतो, शोधू शकतो आणि निवडू शकतो. या ठिकाणी सुरुवातीला आपल्या आकृतीचे 4 भाग दिलेले नव्हते. सगळीकडे त्रिकोण आलेला आहे, तिथेही त्रिकोण आलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी अगदी बरोबर. आराध्या कुंभार खूप छान. या ठिकाणी ए पर्याय चौकोन, सी पर्याय चौकोन आणि ए पर्याय कापणी दिलेली आहे. या ठिकाणी चौकोनच आहे परंतु ती उभी स्वरूपातील आहे. या ठिकाणी सी उत्तर अगदी बरोबर. नवव्या प्रश्नाचं सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. रोहन सप्रे, आदित्य सानप सी उत्तर, तुमच्या सर्वांचं खूप छान अभिनंदन. तनुष्का काय म्हणते बा, 1 व 4 यामधील पाण्यातील प्रतिमा झाली आहे म्हणून 2 व 3 सुद्धा पाण्यातील प्रतिमा होईल. परंतु तनुष्का या ठिकाणी आपला पाण्यातील आरशातील का शोधता येणार नाही, कारण या ठिकाणी 2 चौकोनातील रिकामी आहेत. 2 नंबरचा चौकोनही रिकामा आहे आणि 4 नंबरचा चौकोनही रिकामा आहे. आपल्या आरशातील पाण्यातील नाही म्हणता येणार, द्विमित चित्र म्हणता येईल. पहा या ठिकाणी 1 नंबर आणि 3 नंबरच्या आकृतीची या ठिकाणी आरशातील प्रतिमा 2 नंबर आणि या ठिकाणी 4 नंबर आहे. पहा या ठिकाणी तुमच्या लक्षात येते का मला काय म्हणायचं, 1 नंबर आणि 3 नंबर, 1 नंबर आणि 3 नंबर मिळून आरशातील प्रतिमा कोणती झाली आहे तर 2 नंबर आणि 4 नंबर असं आपल्याला पाहावं लागेल. पर्याय क्रमांक चौकोनाच्या दृष्टीने आपल्याला शोधणं शक्य नाही, कारण 2 चौकोनातील रिकाम्या जागा या ठिकाणी आलेला आहे. चला आजच्या तासिकेतील शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. आजच्या तासिकेतील शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पर्याय 1, 2, 3 आणि 4 या ठिकाणी जर आपण बारकाईने पाहिलं तंतोतंत आकृती म्हणतोय, तंतोतंत आकृती नाही. या ठिकाणी क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज पण म्हणता येणार नाही. या ठिकाणी पाण्यातील आरशातील म्हणता येणार नाही. पहा या ठिकाणी फक्त आणि फक्त पर्याय क्रमांक 1 च्या आरशातील प्रतिमा या ठिकाणी 2 नंबर आहे, म्हणून 3 ची आरशातील प्रतिमा या ठिकाणी 4 नंबर होईल. एवढाच पर्याय आपल्याला निघत आहे. या ठिकाणी शोधायची आहे आपला 3 नंबरची आकृती, शोधायची आहे 3 नंबरची आकृती. चला योग्य उत्तर टाका. तनुजा भालेराव या ठिकाणी युट्यूब चॅनलला नाव चेंज करा किंवा एकदा फोन करा, व्हॉट्सअप कॉल करा, तुमचं नाव चेंज करून देतो. सेटिंग नवीन विद्यार्थ्यांना माहीत नसतात.
तनुजा रोज तासिका करणार असेल तर युट्यूब चॅनलचं नाव चेक कर, दरवेळेस तुला नाव टाकण्याची आवश्यकता पडणार नाही. क्षितिजा खाडे बी उत्तर, प्रशांत सानप, श्रावणी सानप बी उत्तर, तनुषा कटके बी, यशस्वी बोर, वैभव बोर बी उत्तर, सार्थक कटके बी उत्तर. सार्थकने वापरलेच बाई इमोजी नाहीच रावलं त्याला. रोहन सप्रे बी उत्तर, ओंकार बरबळे बी, कृष्णा खाडे बी, सोहम बी, आराध्या कुमार बी उत्तर, आरती सानप, प्रीती सानप, सोनल सानप बी उत्तर, सृष्टी गंडा बी उत्तर, आदित्य सानप, अक्षता सानप, ऐश्वर्या खटके बी उत्तर. सर तुम्ही नव्या प्रश्नात मी परत वेगळं स्पष्टीकरण करून टाकलं होतं, तुम्ही ते वाचलं नाही. बरं, सॉरी, सर्वांचं वाचणं मला शक्य नाही. ज्यांचं राहिलं असेल त्याची मी दिलगिरी व्यक्त करतो. हा चला, खूप छान, अभिनंदन. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आरती प्रीतीला नवीन एक भाषा येते बा, तिने टाकलेली भाषा तिने वाचून दाखवावी ही माझी अपेक्षा. आरती प्रीती सोनलने टाईप केलेलं वाक्य तिने त्याच भाषेत वाचून दाखवा, एवढीच माझी किमान तिच्याकडून अपेक्षा. चला, दहाव्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर, खूप छान. विकी यांचं सुद्धा बी उत्तर आलंय, खूप छान. विजया तायडे ए उत्तर. तायडे आताशी आले का तास संपल्यावर? नाही, तिडके तिडके. चला, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी. या ठिकाणी ए उत्तर चुकीचं का होईल? तर या ठिकाणच्या ज्या रेषा आहेत हा काळा रंगवलेला भाग आहे, या ठिकाणी काळा रंगवलेला भाग या ठिकाणी या आकृतीला खेटेल पहा. या ठिकाणी या आकृती बी उत्तर, सगळ्यांनी बी उत्तर दिले. हा, या ठिकाणी ए उत्तर चुकीचं, सी उत्तर चुकीचं आणि डी उत्तर चुकीचं. आपलं योग्य उत्तर आहे पर्याय बी. या ठिकाणी बी उत्तर अगदी बरोबर. दहाव्या प्रश्नाचं बी उत्तर देणाराचं खूप खूप अभिनंदन. कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. बी उत्तर या ठिकाणी अगदी बरोबर. या ठिकाणी आपल्याला त्रिकोण कसा मिळेल तुम्हाला काढून दाखवतो, थोडीशी आकृती काढून दाखवतो तुम्हाला, अगदी लगेच झटपट समजेल. याची आपण आरशातील प्रतिमा केली तर या ठिकाणी हा त्रिकोण भरीव होईल. त्याचबरोबर खालच्या बाजूचा हा त्रिकोण रेष थोडी कोरीव होईल. त्याचबरोबर या ठिकाणाहून गेलेली रेष या ठिकाणी कडेला चिटकेल आणि या ठिकाणी मात्र दोन गोल भरीव होतील, दोन गोल भरीव होतील. अशी आपली आकृती मिळते आपल्याला पर्याय बी. त्यामुळे दहाव्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. हो, सकाळी तास आहे, सकाळी 6 वाजता तास आहे. लगेच पुढच्या तासाच्या तयारीला मी लागणार आहे. खूप छान, अभिनंदन तुमचं सर्वांचं, खूप छान स्वागत तुमचं. आजच्या तासिकेच्या शेवटपर्यंत तुम्ही टिकला. बरेच विद्यार्थी मध्येच गायब होतात, 2-3 उत्तर टाकतात, गायब होतात, परत येतात, परत गायब होतात. जो कंटिन्यू तासिका करेल, रेकॉर्डेड तासिका करेल, लाईव्ह तासिका करेल, त्याला परीक्षा अगदी सोपी जाणार. विद्यार्थी मित्रांनो, अद्याप व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, त्या तासिकेच्या लिंक तुम्हाला मिळेल. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकाचे नोटिफिकेशन तुम्हाला युट्यूब मार्फत पाठवलं जाईल. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलच्या लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. युट्यूबच्या व्हिडिओमध्ये खाली टेलिग्राम चॅनलच्या लिंक आहे, त्याला जॉईन करा. विद्यार्थी मित्रांनो, thank you so much. चला भेटू पुढच्या तासिकेत, तोपर्यंत see you next period. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.